छगन भुजबळांचं आव्हान स्वीकारण्याची चिन्ह, मनोज जरांगे निवडणूक लढवण्याचा निर्णय एकोणतीस ऑगस्टला जाहीर करणार. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून महाराष्ट्राचे राजकारण सध्या चांगलंच तापलेलं आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. तर मनोज जरांगेंच्या मागणीला ओबीसी नेत्यांनी कडाडून विरोध केला आहे. राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मंत्री छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्या अनेकदा आरक्षणाच्या मुद्द्यावरून संघर्ष झाल्याचं दिसून येत आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण दिलं नाही तर विधानसभा निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करण्याचा इशारा मनोज जरांगे यांनी दिला होता. यावरून छगन भुजबळ यांनी तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार निवडणुकीत उभेच करा आणि आठ जागा निवडून आणून दाखवा असं आव्हान मनोज जरांगेंना दिलं होतं. आता मनोज जरांगे छगन भुजबळ यांचं आव्हान स्वीकारण्याची चिन्ह दिसून येत आहेत. मनोज जरांगे निवडणूक लढवण्याचा निर्णय एकोणतीस ऑगस्टला जाहीर करणार आहेत. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना पुणे येथे शांतता रॅली संबोधित करताना अचानक भोवळ आली. त्यांना पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. आता मनोज जरांगे पाटील यांना उपचारानंतर दवाखान्यातून सोडण्यात आलेलं आहे. डिहायड्रेशन आणि अशक्तपणा असल्याने काल सह्याद्री हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आलं. आता तब्येत ठीक असल्याने त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. ते आता अहमदनगरच्या दिशेनं रवाना झालेले आहेत.
काय ते दम छाटल्यासारखा झाला होता. अजय ऑक्सिजन पण मिळत नव्हता असं झालं होतं. एकाएकी चक्कर आल्यासारखं वाटायला लागलं आणि आता बी पी पण कमी आहे आता सुद्धा. त्यांनी सांगितलंय की तिकडं इथं नाही तर तिकडे गेल्यावर का होईना घ्या उपचार पुन्हा. पुन्हा उपचार आज रात्री मी पुन्हा घेणार आहे. आज नगरला कार्यक्रम असल्यामुळं आता लगेच नगरकडं मी निघालो. सध्या बरी आहे तब्येत, पण चालायला त्रास होतो कमरात आणि अंगात चमका निघतायत कमरात आणि अंग पूर्ण गळून गेलेलं.
डॉक्टरांनी काय काळजी घ्यायला लावली?
उपचार घ्यावा लागेल म्हणजे ते पाच सात दिवस तरी तुम्हाला उपचार घ्यावाच लागणार आहे. पण आता हे सगळे नगर नाशिक सगळा दौरा ठरलेला आहे नियोजित, त्याच्यामुळं मी कार्यक्रमाला सगळ्या जाणार आहे.
तर छगन भुजबळ असं काल असं म्हणाले की तुमची दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवाव्यात आणि किमान आठ तरी निवडून आणून आणून दाखवावे असं चॅलेंज केलं.
त्याला नाही सिरियस घेत मी आता. त्याचं सगळं बोलणं म्हणजे devendrafadnavisanनी शिकवलेलं बोलणं आहे आणि जातीय द्वेषानं भरलेलं बोलणं आहे त्याचं, त्याच्यामुळे त्याला काय महत्त्व देण्याची आम्हाला गरज नाही.
निवडणुका लढण्यासाठी तयारी करावी लागते.
तयारी तर सुरूच आहे, पण काय तयारी झाली हे एकोणतीस ऑगस्टला सांगतो आम्ही. आताच सांगितलं ना, खेळ पांगत असतो.
काल मुख्यमंत्री पदाचे बॅनर लागले तुमचे, परत लागतील.
नाही नाही मी नाही मी नाही होणार.
काय आहे?
ते भावना असेल समाजाची असती, परंतु मला नादच नाही, मला मी स्वार्थी नाही, विना समाजाला लुटून मी मोठा होणारा नाही.
जनसामान्य
समाज मात्र गोरगरीब सगळ्या जाती धर्माचे देणारे बनवायचे आणि हे पक्क करून दाखवणार.
तुम्ही मराठा उमेदवारांना असं सांगणार आहे का की तुम्ही आरक्षणाचा पाठिंबा देणार पत्र द्या, मग तिकीट कसं देणार? तुमचा काय निकष काय?
काय
निवडणूक लढवायचा निकष काय?
एकोणतीसला सांगतो ना. हा चलो वाजता
लढवण्याचा निर्णय झालाय का? एकोणतीस तारखेला निर्णय होणार आहे. तुम्ही बैठक बोलवली अंतरवालीमध्ये, त्या दिवशी निर्णय होणार आहे का आत्ताच झालं निवडणूक लढवण्याचं?
एकोणतीसला फायनल निर्णय आहे. समाज राज्यातला तिथं येणार आहे. एकोणतीसला फायनल निर्णय, लढायचे का पाडायचे. चलो धन्यवाद दादा.
Bureau report, S B N Marathi.